यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यात नुकताच तोंडावर आलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी रस्सीखेच चालू आहे. तर इकडे काँग्रेस पक्षाकडे नवयुवक 350 ते 400 कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. त्यावेळी मार्गदर्शनासाठी बांधकाम सभापती तातूभाऊ देशमुख, गोपाल सेठ अग्रवाल, मीनाक्षी सावळकर आणि भावी आमदार साहेबराव कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम पार पडला.
त्या दृष्टीनं प्रयत्न करावा. आणि दत्तरावजी, रामभाऊ ढोरे साहेब, इथला इतिहास की ज्याच्या मागे सुभाषराव बंदी भाग त्याचा आमदार होतो, म्हणून आज एवढ्या लोकांनी प्रवेश केला. त्यामुळे निश्चितपणानं या ठिकाणी तुमच्या आशीर्वादानंच
8 लाख रुपयाचा नाला खोलीकरण करू शकते, तर मागच्या 2 वर्षामध्ये पालकमंत्री आणि इथला आमदार काय करू शकतो? त्याच वर्षी कोर्ट्याच्या शाळेमध्ये इथं असणाऱ्या अभ्यासिकेमध्ये, बापू आपली अभ्यासिका आहे त्या नाल्याच्या बाजूला, त्या अभ्यासिकेमध्ये पाणी गेलं. अजूनही तिथलं कोणत्याच नाल्याचं किंवा नदीचं किंवा
मंडळी आली आहे, यांना प्रोत्साहन देण्याचं काम, यांना रसद पुरवण्याचं काम, यांना हवा देण्याचं काम, यांना पाणी देण्याचं काम हे सगळं आपण करावं असं मला वाटते. सत्ता अशी येत नसते, सत्ता खेचून आणावं लागते, बुद्धी आणावं लागते, संघटना बांधून संघटना पक्की करावं लागते, तेव्हा कुठं सत्ता येते.